ठीक आहे.
पंपाची सर्व्हिस दाखव ना.
हा, हे पंपाची सर्व्हिस बघा. मशिनरी मशिनरी खराब झाली. थांबा जरा, थांबा जरा. कसं आहे? हा, आहे का अशी आधुनिक टेक्निक आहे का कुठं जगात?
हा, चालू झालं, चालू झाले.
हा, आप्पाचा पेट्रोल पंप जागे हो, पंप जोरात.
एकशे पाच नाही घ्यायची, एकशे चाळीस नाही घ्यायचं, पस्तीसचा प्रॉफिट जाग्याव खतम.
बा जाग्याव जाग्याव जाग्याव. रोज बीस लिटर बेचेंगे. कसली जडीबुटी आणली?
कबुतरांची कबुतरांची औषध आहेत ती.
आणि काय करता त्यांनी तुम्ही? मोठ डावळ माणूस. लय कबूतर आहेत पप्पाकडे.
दो मिनट में करता, वापस आएंगे.
हे माझ्याकडे स्वतःकडे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. सहा सहा टायरचे बस आहेत, चार टायरचे बस आहेत. सो मित्रांनो, याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की खूप. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे अजून आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज संध्याकाळ झाली, साडे दहा अकरा वाजल्यात.
अरे दोन काढणार रे.
दोन लिटर. मित्रांनो, ही गडबड कसली मी सगळ्यात आज सांगतो. आज आहे एक जानेवारी आणि सगळ्या ड्रायव्हर लोकांचा संप आहे, त्यामुळे पेट्रोल पंप तीन दिवस बंद राहणार आहे. मग मी काय युक्ती लावली, मस्तपैकी आपल्या पल्सरची टाकी वीस लिटरची, वीस लिटर पेट्रोल भरून आणले आणि ते एकशे चाळीस रुपयांनी ब्लॅकनी करतोय आपण पेट्रोल इथं. हे बघा, याला दोन लिटर विकले, प्रभाकरला दोन लिटर विकले आणि ताताला दोन लिटर पाहिजे. सबसे बीस बीस ज्यादा लेगा भाई, फुल पैसा फुल धंदा. आणि घरपोच सेवा वरनं गाडी इथं लावले, जिसको मागताय आ जाओ. विषय खोल. आप्पा, दोनशे चाळीस झाले.
दोनशे चाळीस बस झालं.
हम्म. तात्या कितना लीटर मागताय <laughs> ना? आप है, आप है, आप है.
दोन लिटर, अडीच लिटर घेणार.
दोन लिटर, अडीच लिटर, अडीच नहीं मिलेगा, तीन मिलेगा, नहीं तो दो मिलेगा. ठीक है.
पंपाची सर्व्हिस दाखव ना.
हा, हे पंपाची सर्व्हिस बघा. मशिनरी मशिनरी खराब झाली. थांबा जरा, थांबा जरा. कसं आहे? हा, आहे का अशी आधुनिक टेक्निक आहे का कुठं जगात?
हा, चालू झालं, चालू झाले.
हा, आप्पाचा पेट्रोल पंप जागे हो, पंप जोरात.
एकशे पाच नाही घ्यायची, एकशे चाळीस नाही घ्यायचं, पस्तीसचा प्रॉफिट जाग्याव खतम.
बा जाग्याव जाग्याव जाग्याव. रोज बीस लिटर बेचेंगे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, प्रभाकर शेठ म्हणतोय की संध्याकाळी येणार आणि गाडीतलं सगळं पेट्रोल चोरणार. प्रभाकर आहे ना कुत्र्याला लय घाबरतो आणि माझ्याकडे जर्मन शेफर्ड आहे, मी त्याला आहे ना इकडं बांधून ठेवणार आहे. शेठ जसा पेट्रोल चोरायला आला, शेठचा डायरेक्ट विषय खोल. हा डायरेक्ट अगं बाया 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 बाया, ऍक्सिडेंट जाग्याव जाग्याव ऍक्सिडेंट, जाग्यावर ठोको ठोके, जाग्यावर ठोको. अरे लय बेकार विषय. पोरं काल कालची अजून उतरली नाही, लोक ठोकाय बिकाय लागले ते बेकार. आता मजा मस्करी झाली, सगळा विषय ओके मध्ये झाला. आता परत नेहमीप्रमाणे साडे दहा पावणे अकरा वाजलेले आहेत आणि मी परत दुकानात, कारण की जवळजवळ मला वाटतंय साडे दहा नंतर ना साडे दहा नंतर ना शॉप तर बंद होतं, सगळे निघून जातात. मी आणि फक्त युवराज आम्ही दोघं शॉपमध्ये असतो, कारण की आम्हाला शूट करायचं असतं. नवीन नवीन जे आर्टिकल येतात आणि दोन दोन अडीच अडीच तास जे नवीन नवीन आर्टिकल्स आलेत किंवा काय काय नवीन नवीन गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्हाला दाखवण्यासाठी, सेल वाढवण्यासाठी त्याचा प्रॉपर शूट करायला लागतो, एडिट करायला लागतात, अपलोड करायला लागतात. आणि त्या जवळजवळ फोटोशूटला दोन अडीच तास जातात, एडिटिंगला तासभर जातो. लोकांना वाटतं की पटपट पडतो, पण तसं नाही होत. एवढे सगळे आर्टिकल आहेत, जवळजवळ तीस पस्तीस शर्ट. एवढा आपला एवढा आपला साथीदार मस्तपैकी रोज माझ्याबरोबर असतो. चर्ची ड्युटी दहा वाजता संपती, तो साडे अकरा बारा वाजे पण माझ्याबरोबर कधी कधी असतो. चलो ठीक आहे, काम करतो पण मस्तपैकी जेवा तोपर्यंत. आज लक्कू भाऊचा वाढदिवस आहे. काल आम्ही वाढदिवस एकदम जंगी साजरा केला, पण पोरं पार्टी करत होते त्यामुळे काही दाखवता नाही आलं या ठिकाणी. भाऊ लक्कू भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे जी तुम्ही तब्येत बघू शकता, हा एमचा एमचा शर्ट दो कट करून दोन शर्ट करून तो घालतो. आमची अशी इच्छा आहे की दोन हजार पंचवीस मध्ये तो एकदम असा बॉडी बिल्डर बिल्डर व्हायला पाहिजे. त्याला आम्ही सगळ्याची स्पॉन्सरशिप करणार आहे प्रोटीन बिटीनची. प्रभाकर शेठ, हा ओ प्रभाकर शेठ, कशी झाली पार्टी? हा शर्ट रायबाच आहे ना?
शर्ट कसा आहे? शर्ट रायबाच आहे ना?
हा, पार्टी कशी झाली शेठ? मित्रांनो, हा आमचा टायगर आहे, तुम्हाला माहिती आहे. ह्याला जेव्हा घरी आणला होता तेव्हा छोट्याशा कॅडबरीच्या पाच वाल्या ह्याच्या बॉक्समध्ये आणला होता. हा आता एवढा मोठा झालाय. आणि काय करतो माहिती आहे का, मी घरात नसलो की माझ्या बिछाण्यावर जाऊन झोपतो, माझ्या गादीवर जाऊन झोपतो. झोपतो ना टायगर? हा आता येतो गप का झोपला माहिती आहे का, कारण की घराला कडी लावली होती दाराला मी. हा बघा दार बंद आहे, आतमध्ये को कोणतरी आहे, दार बंद आहे म्हणून. नाही तर ह्यो आहे ना रोज माझ्या बिछाण्यावर झोपतो. थोडं वेळ मी दार खोललं ना, मी तुम्हाला दाखवतो, आतमध्ये येतो माझ्या दारात. आता आम्ही आता मी उशिरा घरात आलोय एक वाजता, म्हणून मम्मी म्हणली आता मी तू तुझ्या हाताने जेवायला घे, जेव आणि खाली जाऊन झोप. आता मसाले भाताचं नियोजन केलेलं आहे मम्मीने. आता मस्तपैकी मसाले भात खातो. मस्तपैकी मसाले भात केलेला आहे. मसाले भात बसवतो, माझ्याबरोबर आयुष पण आलाय, जेवतो, खाली जातो, झोपतो. सकाळी आठ वाजता जिमला जायचंय. तुम्ही पण झोपा, नाही तुम्ही ब्लॉग बघत असाल तेव्हा बसलेला असता. बघितलं का मित्रांनो, मगाशी कसा दार बंद होता म्हणून बाहेर होता. हो का कसं आहे या शूटर, आता इथं झोपलाय. दोन मिनिटं आधी मी रूम मध्ये घुसलो ना तेव्हा इथं माझ्या गादी झोपला होता. शूटर लय खतरनाक आहे. रोज रोज कधी कधी इथं बेडवर पण झोप आणि मग वरडे खात. हा वा भाऊ, तुझं आयुष्य चांगलं चाललंय तुझं, एक नंबर. चला मित्रांनो, आता झोपतोय मस्तपैकी. गुड नाईट, विषय खोल. सकाळी जायचंय जिम पिमला. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झालेली आहे आणि आता मी उठलेलो आहे. सातला उठणार होतो, सातला उठलो पण पण झोपच नाही आली म्हणून नऊला उठलो. साडेनऊ वाजले ते. आता जिमला जाणार आहे मस्त की. पण तुम्हाला आज सांगायचं आहे, आमचे पप्पा डॉक्टर पण आहेत. पप्पांनी जडीबुटी आणले. पप्पा कसले जडीबुटी आणले? हा पप्पा कसले जडीबुटी आणले
हा? ती कबुतरांची कबुतरांची औषध आहेत ती.
आणि काय करता त्यांनी तुम्ही?
काय नाही, माणसांना जसं अंग दुखतं, ताप येतो, सर्दी होती, तशी कबुतरांना पण होती, पक्ष्या प्राण्यांना सगळ्यांना होती ती. त्यामुळे त्याची काळजी घ्यायची असते.
आणि ते
आपण एखादी वस्तू पाळली, कुत्रा म्हणा, कबुतर म्हणा, काही वस्तू जी मुक जनावर आपण ठेवतो हौसेने, जसं माणसाची काळजी घेतो तशी त्याची घ्यायची.
आणि आता मी दाखवत नाही काय टाकले, थांबा फक्त. बघूला दिसते का इथं? बघूला जडीबुटी टाकली आहे.
पप्पा म्हणले दाखवायची नाही जडीबुटी कोणाला. कसं आहे, हे असतंय कॉम्पिटिशन असतंय, मग एखादा त्याला स्कीम कळली की मग आपला डाव चोरता येते, मग दाखवायचं नसतं. पप्पा लय कबूतर आहेत, तुम्हाला आमची कबुतराची ढाबळ दाखवतो. आमच्या घराचं वरचं टेरीज आहे, घर याच्यासाठी बांधलंय की पप्पा तिथे खाली ढाबळ होती पप्पाची कबुतराची, आणि तिथे लय त्रास व्हायचा सारखा. मग आम्ही नवीन ढाबळ बांधली, म्हणजे घर बांधलं आणि त्याच्या पप्पांनी मस्त पैकी अशी मोठी ढाबळ बांधली. लय कबूतर आहेत पप्पाकडे. आणि खाली खाली अजून खाली पण खाली पण रोडला अजून आहे. हवेचे कबूतर आहेत सगळे आणि बाकीचे खाली ठेवलेत, जे बच्चे काढतात ना ते खाली ठेवलेले आहेत आम्ही. लय कबूतर आहेत. जे ज्यांच्या ज्यांच्याकडे कबूतर कबूतर असतील त्यांना पप्पाचं नाव माहिती असेल. पिट्या म्हणून पप्पाला सगळे ओळखतात. इधर बाजीगर बोल के तुम्हारे को मालूम नहीं रहेगा, फेमस नाम है इधर पुणे में, पुणे के बाहर भी है. पप्पाला मला वाटतंय दोन हजार दोन पासून हे कबुतराचा समजा पप्पा दोन हजार दोन पासून कबुतराचा शौक करतात, म्हणजे आधीपासून करतात पण दोन हजार दोन पासून कबूतर पाळतात. जाऊ दे आता पप्पाचं नियोजन नंतर काहीतरी दाखवेल मी तुम्हाला कबूतर उडवताना वगैरे. आता सध्या जिमला जातो. मित्रांनो सकाळी सकाळी आता जिमला चाललो, तुम्हाला माहिती आहे. आणि काल रात्री गाडीची टाकी फुल केली होती आणि गाडी आतमध्ये आणून लावली होती घरात की कुणी पेट्रोल बिट्रोल नाही चोरावं, पण गाडीतलं पेट्रोल शंभर टक्के चोरी झाले माझ्या, कारण की हा जो पाईप आहे तो ऑलरेडी निघाला होता इथनं कार्बोरेटरमधनं. आणि मी तर काल टाकी ओपन करून पेट्रोल काढले आणि माझ्या घरात त्यांनी कोणी गाडीच वापरली नाही. मी रात्री लावली आणि सकाळी आत्ता बघितले तर इथनं पेट्रोल चोरी झालेले आहे. शंभर टक्के विषय झालेला असणार आहे. आणि लय जणांनी काल रात्री पंप उद्या बंद आहे म्हणून पेट्रोल टाकून ठेवलेलं आहे आणि पेट्रोल चोरांनी काम वाजवलेलं आहे. फुल पन्नास शंभर लिटर पेट्रोल बसवलं असेल एका एका चोरांनी. मग जाऊ द्या आता काय विषय, चालवायचं.
दो मिनट में करता वापस आएंगे. हाँ, देखो वापस चेक करना पड़ेगा क्या?
सो मित्रांनो आता जिम बिम संपलेली आहे आणि मस्तपैकी घरी जायचं आहे. आणि हा बघा ह्यो केळं खातोय. केळं खायचे असतात, तब्येतीसाठी चांगले असतात सकाळी सकाळी जिममध्ये. क्या अकमल, हा केला खाणे मागता की नाही जिम में? हा ॲक्च्युली लेडीज टाईम आहे त्यामुळे जरा बाहेर जायला लागतं, आपण काय थांबत नसतो इकडं. सॉरी भाई. आता सगळे लोक म्हणत असतील असं काय येड्यावानी करतोय, बिझनेस आहे. हे आमचे जिमचे ओनर आजिम भाई स्वतः. आजिम भाई क्या बोल रहे आज जिम में सुबह सुबह?
विलॉग चालू है भाई, विलॉग विलॉग चालू महिना है ना, तो पैसे म्हणता ना. पाणी बिणी पी के पैसे मांगो भाई.
<laughs> हाँ जमा जमा खाते हो करने का क्या? हाँ अभी जरा घर पे वीर पे जाता, हे अपना भाई आहे, आता घरी जाणार आहे. झालेलं आहे सगळं वर्कआउट वगैरे. आणि याच्यात विषय असा आहे, जो नवीन कायदा सरकारने आणलाय, जो नवीन कायदा सरकारने आणलाय ड्रायव्हरवर दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड, त्याचा जाहीर निषेध आहे सगळ्यात आधी.
भाऊ पाणी बिणी पावते का?
मी पण ह्याच्यावर काहीतरी बोलणार आहे, पण आता घरी जाऊन बोलतो. मित्रांनो आज पप्पा नव्हते म्हणून पप्पा मला म्हणले की मला जरा काम आहे, तू गाडीची एक ट्रिप मारशील का? तर मी परत आता शाळेवर आलोय आणि ह्या शाळेत मी पण शिकायला होतो आधी आणि त्याच शाळेला आमच्या गाड्या पण आहेत. ते पण सांगत होतं की काहीतरी ते नवीन कायदा काढलाय. आता मी ह्या पोरांना सोडलं ना की मी त्याच्यावर डिटेल वाचल्या, सगळ्या बघितल्या, आणि त्याच्यावर मला बोलायचं आहे नक्की, पण तुम्ही बघू शकता मस्तपैकी पोरं. आणि सगळेजण म्हणतात आता ह्याच्यात काय होतं ना सीन, आता ही सगळी शाळेतली पोरं आहेत ना, त्यांना पण माहिती आहे मी रील्स बिल्स बनवतो, गाणे बनवतो. आणि फुल ते म्हणतात दादा तुझं हे गाणं बघितलं, ते गाणं बघितलं, लय मजा येते, फुल भारी वाटते राडा मस्त. तर मित्रांनो आता शाळेची ट्रिप वगैरे सोडलेली आहे आणि गाडी पार्किंगला लावून बसलोय. की जो आत्ता नवीन कायदा आणलेला आहे सरकारने ड्रायव्हरांच्या याच्यावर, ट्रक ड्रायव्हर्स वगैरे किंवा बस ड्रायव्हर्स असतील आणि काय म्हणजे मोठे व्हेकल्स असतील येलो प्लेटवाले, त्यांच्यावर की ॲक्सिडेंट झाला, हिट हिट अँड रनची केस होती, तर ड्रायव्हर स्पॉटवरनं पळून गेला तर त्याला दहा वर्षाची शिक्षा आणि सात लाख रुपये दंड अशी ती शिक्षा आहे. तर तो कायदा आणलेला आहे. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये ना खरं तर मी का ह्याच्यावर ह्या विषयावर बोलतोय, कारण की स्वतः मी एक ड्रायव्हर आहे, मी खूप वर्ष ड्रायव्हिंग केलेली आहे, त्यामुळे मला बेटर एक्सपिरियन्स आहे सगळ्यांपेक्षा. आणि खूप लोक मला म्हणतील की तू का सांगतोय, कारण की मी हे आयुष्य जगून झालेलं आहे. जवळजवळ चार वर्ष मी ड्रायव्हिंगला होतो. माझ्या लायसनवर, मी तर लायसन पण हे करतो, माझ्या लायसनवर टी आर असं म्हणजे मोठ मोठे जे व्हेकल्स असतात त्याचं लायसन आहे माझ्याकडं. माझ्याकडं स्वतःकडे मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, सहा सहा टायरचे बस आहेत, चार टायरचे बस आहेत. सो मित्रांनो याच्यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की खूप वेळा काय होतं की ॲक्सिडेंट करताना ड्रायव्हर लोकांची म्हणजे आमची काही चुकी नसती, गाडी कधी कधी ब्रेक फेल होतो, कधी कधी इंजिन बेल्ट तुटतो, कधी कधी काय छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतात त्यामुळे ॲक्सिडेंट होतात. आणि त्याच्यानंतर ना म्हणजे जे लोकल पब्लिक असते ती एवढी भयान येडी झालेली असती की ती त्या ड्रायव्हरला अक्षरशः मारती. कधी कधी तर त्या ॲक्सिडेंटल केसमध्ये ड्रायव्हरचा मृत्यू पण होतो, असे पण खूप विषय आहेत. त्यामुळं तो ड्रायव्हर त्या स्पॉटवरनं पळून जातो. हा, आणि ह्याच्यामध्ये कसं आहे, जर ड्रायव्हर दारू प्यायला असेल, काय प्रॉब्लेम असेल तर ठीक आहे या गोष्टी की त्याची सर्वस्वी चुकी आहे, पण काही गोष्टीमध्ये जर ड्रायव्हरची चुकी नाही आहे, बाय मिस्टेकली ते ॲक्सिडेंटल झाले ते, तर त्याच्यात असं नाही व्हायला पाहिजे. आणि मला हे पण सांगायचं की लोकांना कितीपत बरं वाटतं की ड्राय कुठल्या पण ड्रायव्हरला असं मारणं. जेव्हा कोरोनाचा काळ होता तेव्हा ॲम्ब्युलन्सवर पण ड्रायव्हरच होते, त्यावेळेस तुमची भाजीपाला ने आण करण्यामध्ये पण ड्रायव्हर्स होते. आणि सगळ्या गोष्टी म्हणजे म्हणजे भारत जवळजवळ चालवायचं म्हटलं तर ड्रायव्हरची गरज लागते. जशी तुम्हाला सरकारची गरज आहे तशीच भारत चालवण्यासाठी ड्रायव्हरची पण गरज आहे. तुमच्या ॲम्ब्युलन्सवर ड्रायव्हर. आता कॉमनली छोटासा प्रश्न आहे आता की जर ड्रायव्हरने ट्रक चालवायचे बंद केलं, फक्त तीन दिवसासाठी संप आकारलाय म्हणजे संप सांगितलंय, तर त्याच्यावर सगळे पेट्रोल पंपावर गर्दी का की पेट्रोल आम्हाला भेटणार नाही, म्हणजे पेट्रोल जर भेटणार नाही तर सगळेच गोष्टी स्टॉप झाल्या, डिलिव्हरी स्टॉप झाल्या, सगळं स्टॉप झालं. मग कितपत हे की ज्या कोरोना काळात लोकांनी ड्रायव्हरला देव बनवला आणि आता तुम्ही अशा सगळ्या गोष्टी त्याच्यावर हे करतायत. आणि जर माझं कसं म्हणणं आहे, जर हा कायदा आणायचाच आहे तर कायदा सगळ्यांनाच आणावा, म्हणजे टू व्हीलरवाल्याला असावा, फोर व्हीलरवाल्याला असावा, व्हाईट प्लेटमध्ये रिक्षावाल्याला असावा, छोट्या छोट्या सगळ्या गोष्टींना असावा, मग ट्रकला आणि मोठ्या बसलाच का? तर असा विषय. तर मित्रांनो याच्यामध्ये काय करायचं आहे, जे आपले सगळे जे ड्रायव्हर मित्र आहेत, मी स्वतः एक वैयक्तिक ड्रायव्हर आहे, आज रील्स आणि यूट्यूबमुळे मी कुठेतरी वेगळ्या क्षेत्रात काम करतोय, पण मी याच्या आधी केलेले माझे वडील ड्रायव्हर होते, आजोबा पण ड्रायव्हर होते. तर माझ्या याच्यामध्ये डायरेक्ट एक तर या जो कायदा आणला त्याला निषेध आहे सगळ्यात आधी.
आणि याच्यावर ज्या ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने जो सपोर्ट करायला लागेल आणि माझ्या सोशल मीडिया थ्रू मी जे पण काही गोष्टी असतील सपोर्ट करण्यासाठी त्या मी हमखास करणार. शंभर टक्के ड्रायव्हर लोकांसाठी कधी पण मी माझ्या सोशल मीडियाचा यूज करून त्या गोष्टी पोचवण्याचा प्रयत्न करणार. आणि सगळ्या नॉर्मल पब्लिकने पण ह्याच्यामध्ये साथ द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता की सगळी जीवन साखळी थांबले थांबल्यासारखी झाली. पेट्रोल थांबले, आता राशनचे ट्रक येणार नाहीत, म्हणजे जे भाजीपाला तरकारी असतील ते, त्यानंतर शेतकऱ्यांचं सगळ्यात मोठं नुकसान आहे, त्यांचा भाजीपाला मार्केटमध्ये जाणारच नाही. हे सगळे मोठे मोठे प्रॉब्लेम्स आहे, ह्याच्यावर पटकन तोडगा काढायला पाहिजे काय ना काहीतरी. आणि हा खरं तर ड्रायव्हरवर अन्याय आहे असं मला वैयक्तिक वाटतं याच्यामध्ये. आता तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट करून सांगा. तुमच्या घरातलं कोण ड्रायव्हर असेल काय असेल तर हे करा. आणि या गोष्टी सगळ्यात जास्त जाण मला आहे, कारण की मी ही हे आयुष्य जगून झालेलो आहे. मी कित्येक वर्ष गाडी चालवली. आता ही बघताय हीच गाडी माझ्याकडे होती, एक गाडी तर मी देऊन टाकले, पण ही गाडी होती. आता मी मोठी बस घेतली, माझे वडील स्वतः ड्रायव्हर आहेत. मित्रांनो, सगळ्या ड्रायव्हर मित्रांना सांगतो की सगळ्यांनी मिळून याला साथ द्या, कारण की हे कधी ना कधी तुमच्यापर्यंत पण येईल. काही काही लोक गपचूप गाडी चालवतात, एक्स्ट्रा पैसे देतात, मला एक्स्ट्रा पैसे देऊन देईल म्हणून, पण तुम्ही सगळ्यांनी ही गोष्ट हे करा आणि हा जो संप आहे त्याला पाठिंबा द्या. तर मित्रांनो, विषय असा झालेला आहे की घरी अंड्याची पोळी आहे, मग घरी जायला मला कंटाळा आला म्हणून शेटच्या खाटल्यावर आलोय आणि माझ्या स्वतःच्या हाताने मस्त पैकी इथं अंड्याची पोळी बनवणार आहे. इथं कांदा कापलेला आहे, आता तीन अंड्याची मस्त पैकी पोळी बनवतो, बसवतो. आणि तो विषय काय आला माहिती आहे का, स्वतःच्या हाताने बनवलेल्या अंड्याच्या पोळीच्या भुर्जीचा, <clears throat> अंड्याची पोळी बनवत होतो पण भुर्जी आली त्याची, तो जो आस्वाद आहे, तो जो का आहे ना, वा मजा बरं वाटतंय, मजा आली. खायचं आहे आणि आता घरी जाऊन जरा झोपतो, अंगलंय दुखतं थोडंसं, वरती काम हा आहे नाही का. पण मित्रांनो, तो जो पार्ट होता लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, शंभर टक्के त्याच्यावर थोडंसं लक्षात घ्या. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा आणि सपोर्ट करा. सगळं झालेली आहे आता, कामं वगैरे संपलेले आहेत ऑलमोस्ट. मधले काही फुटेज घेता नाही आले मला, पण आता कामं विमं संपलेले आहेत. आणि मस्तपैकी आता हिमांशू तात्या आणि मी इकडं बसलेलो आहे शेटच्या चायनीज कॉर्नरवर. आणि आता साडे अकरा वाजल्यात. आज जरा आमचा विचार आहे की लवकर घरी जावं आणि जेवून जरा झोपतो, उद्या परत जिमला जायचंय. पण मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे शंभर टक्के नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि त्याच्यावर तुमचं मत द्या की काय कसं असू शकतं. आता मी तो विषय सांगितलं की ड्रायव्हरला नाही का तो रूल काढला एक नवीन त्याच्यात, हा पण मी काय म्हणलं, मला त्या रूलबद्दल काही विषय नाही. रूल लावायचा आहे तर टू व्हीलरला पण लावा, फोर व्हीलरला पण लावा, बसला पण लावा आणि ट्रकला पण लावा. आणि ते जो विषय ड्रायव्हर पळून जातो तर ते त्यात ते थांबले थांबले त्याच्यात चोपडतात रे ड्रायव्हरला, तो लय बेकार चोपडतात. हा, आणि त्याच्यामध्ये ड्रायव्हर लोकांनी पण ही गोष्ट समजून घ्यायला पाहिजे की त्याच्यामध्ये हिट अँड रन म्हणजे काय, ठोकला आणि डायरेक्ट पळून गेला, डायरेक्ट म्हणजे निघूनच गेला. तुम्ही जर जाऊन चौकीत वगैरे जमा होताय, म्हणजे चौकीत जाताय बसताय, तर तो वेगळा विषय. पण हिट अँड रन म्हणजे, आणि ते बाकी जी बेवडी खावडी लोक आहेत जी दारू पिऊन गाडी चालवतात आणि हे करतात, त्यांना तर मी माझं तर म्हणणे पहिले पकडा, कारण त्यांच्यामुळेच हे सगळे लपडे होतात आणि त्यांच्यामुळं बाकीच्यांचं नाव खराब होतं. पण ठीक आहे, तो सगळा आता बाकीच्यांचा विषय. अं, माझं मत मी ह्याच्यामध्ये सांगितलं, आपल्याला पण मत मांडायचं या ठिकाणी अधिकार आहे. सो बाकीच्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण सध्या तरी हा व्लॉग इथंच संपतोय. Love you, keep supporting. रोज नवीन ब्लॉग येतील, रोज माझ्या जीवनातले असे काहीतरी छोटे मोठे तुम्हाला किस्से सांगत राहील. काय म्हणायचं तुला? क्या सेठ? हा <laughs> प्रभाकर गेलाय बाहेर, जाऊ द्या, प्रभाकर बाहेर गेलाय कुठंतरी.
सेठ सेठ गया है बाहर.
भेटूया नवीन ब्लॉग मध्ये.
बाहेर.